मागचा आपला जो पहिला भाग होता त्यामध्ये आपण डायबिटीज बद्दल सखोल जाणून घेतलं, त्याचा इतिहास जाणून घेतला. तर तुमच्या बोलण्यात आपण एकोणीसशे तेवीस ला अडकलेलो आहे असं मला वाटतंय, त्याच्या पुढे आपण जाणून घेऊया.
इन्सुलिनचा जो काही शोध लागला एकोणीसशे तेवीस साली, त्यामध्ये फ्रेडरिक बँटिंग आणि जॉन मॅक्लिओड यांना त्याच्यासाठी नोबेल पारितोषिक पण मिळालं. पण तेव्हा म्हणजे समज असा झाला की डायबिटीस हा इन्सुलिनमुळे होतो, म्हणजे शरीरामध्ये इन्सुलिनची जर का कमी झाली तर डायबिटीस होतो. एक शास्त्रज्ञ होते जे टायफॉइडच्या मेडिसिनवर अभ्यास करत होते आणि त्याच्यामध्ये त्यांना एक मेटफॉर्मिन नावाचा मॉलिक्युल मिळाला. मग आता एखाद्याचं इन्सुलिन चेक केलं, म्हणजे डॉक्टर म्हणणार की बाबा तुम्हाला इन्सुलिनच्या कमीमुळे डायबिटीस आहे, तर एखाद्याने इन्सुलिन जाऊन चेक केलं आणि ते जर का नॉर्मल आहे तर तो म्हणणार माझं ते इन्सुलिन नॉर्मल आहे, मग मला कसं काय डायबिटीस झाला. म्हणजे टोटली हा शिफ्ट झाला की बाबा इन्सुलिनच्या कमीमुळे डायबिटीस होतो तो नाही, आणि आता इन्सुलिनच्या मग काय आलं की रेझिस्टन्समुळे डायबिटीस होतो.
नमस्कार, डायबिटीस आणि ayurveda या विषयावरील पॉडकास्टमध्ये आजच्या दुसऱ्या भागात मी आपलं स्वागत करते. आजही आपल्यासोबत आहेत डॉक्टर विद्याधर गिरी. नमस्कार सर.
नमस्कार.
मागच्या भागात आपण डायबिटीसच्या मूळ या विषयावर बोलत होतो की डायबिटीसच्या खोलात जाऊन सरांनी आपल्याला इतकी सुंदर माहिती दिली की आम्ही ऐकतच राहिलो. त्या विषयावरील सरांचा अभ्यास, त्याच्यातलं वाचन हे खूप वाखाणण्याजोगं होतं. ज्याही कोणाचा पहिला एपिसोड मिस झाला असेल त्यांनी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यांनी जरूर बघावा. मागचा आपला जो पहिला भाग होता त्यामध्ये आपण डायबिटीज बद्दल सखोल जाणून घेतलं, त्याचा इतिहास जाणून घेतला. आम्हाला खूप छान वाटलं की तुमचं त्याबद्दलचं वाचन आणि अभ्यास खरंच खूप छान होता. तर तुमच्या बोलण्यात आपण एकोणीसशे तेवीस ला अडकलेलो आहे असं मला वाटतंय, त्याच्या पुढे आपण जाणून घेऊया.
कसं आहे की मागच्या भागात आपण म्हणजे फार पाच हजार वर्षापूर्वीपासून डायबिटीसची सुरुवात म्हणजे आयुर्वेदामध्ये कशी झाली होती, पाश्चात्य देशात युरोपियन कंट्रीजमध्ये कशी झाली होती याबद्दल सगळं बघितलं. आणि त्याच्यानंतर इन्सुलिनचा जो काही शोध लागला एकोणीसशे तेवीस साली, त्यामध्ये फ्रेडरिक बँटिंग आणि जॉन मॅक्लिओड यांना त्याच्यासाठी नोबेल पारितोषिक पण मिळालं. पण तेव्हा म्हणजे समज असा झाला की डायबिटीस हा इन्सुलिनमुळे होतो, म्हणजे शरीरामध्ये इन्सुलिनची जर का कमी झाली तर डायबिटीस होतो. आणि मग तो समज पुढे चालत राहिला. मग त्याच्यानंतर म्हणजे काही पेशंट्सला म्हणजे इन्सुलिन नुसतं इंजेक्शन दिलं तर प्रॉब्लेमॅटिक होतं. मग त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या प्रकारचे मेडिसिन म्हणजे जसं काही मेटफॉर्मिन आहे. एक शास्त्रज्ञ होते जे टायफॉइडच्या मेडिसिनवर अभ्यास करत होते आणि त्याच्यामध्ये त्यांना एक मेटफॉर्मिन नावाचा मॉलिक्युल मिळाला. आता त्यांचा काही तो विषय नव्हता, फक्त त्यांनी त्याच्यामध्ये नोटिंग करून ठेवलं की बाबा ही गोळी दिल्यानंतर रक्तातली साखर कमी होते. मग त्याच्यानंतर जे सायंटिस्ट बाबा त्याच्यामध्ये काम करत होते, डायबिटीसवर काम करत होते, त्यांनी जेव्हा ते बघितलं तर त्यांनी नंतर ते डायबिटीससाठी वापरून बघितलं. मग हळूहळू म्हणजे मेटफॉर्मिन आली, त्याचे खरंच एक बऱ्यापैकी साईड इफेक्ट्स होते हे कळत होतं, परंतु आता मार्ग नव्हता काही. मग त्याच्यानंतर ग्लिमिप्राईड सारखा दुसरा मॉलिक्युल आला, म्हणजे तोही चालू झाला.
असं करत म्हणजे समज असा होता त्यावेळेला की आपल्या शरीरामध्ये जो काही पॅनक्रियाज नावाचा ऑर्गन असतो, म्हणजे त्याच्यामध्ये बाबा वीस टक्के जर का कमी झाली, म्हणजे तो वीस टक्के जर का काम करेना असं झाला की तुम्हाला एखादी गोळी चालू करावी लागेल. मग त्याच्यानंतर हळूहळू तो डॅमेज होत होत गेला, चाळीस टक्के डॅमेज झाला, दोन चार गोळ्या चालू होतील, आणखीन साठ टक्के डॅमेज झाला, आणखीन गोळ्या चालू होतील, ऐंशी टक्के झाला, आणखीन गोळ्या घ्याव्या लागतील आणि शेवटी मग तो पॅनक्रियाज पूर्ण डॅमेज झाला तर तुम्हाला इन्सुलिनवर शिफ्ट व्हावं लागेल. अशी एक बेसिक समज होती. आणि मग बाबा तो काय आता तुम्ही म्हणजे जन्मताच कमजोर पॅनक्रियाज घेऊन जन्माला आलेला आहात तर त्यामुळे तो आजार तुमचा आयुष्यभरासाठी राहणार आहे, ही एक समज त्याच्यामध्ये होती. त्या समकालीन एक डॉक्टर होते, म्हणजे एंडोक्रायनॉलॉजिस्ट होते, त्यांचं नाव जेराल्ड रेवन, त्यांना जेरी असं म्हणत होते त्यांचे मित्र. तर त्यांना मात्र काही ही गोष्ट कुठेतरी खटकत होती, कारण ते एंडोक्रायनॉलॉजिस्ट होते, त्यामुळे असं पॅनक्रियाज डॅमेज होत जातोय, त्याचे कुठेतरी सायन्स दिसले पाहिजेत, काय दिसले पाहिजेत. आणि जर का पॅनक्रियाची इतर पण फॅम म्हणजे वर्क आहेत पण ती तर व्यवस्थित चालू आहे, मग कसं काय बीटा सेल्स काम करत नाहीत, म्हणजे त्याच्यामध्ये अल्फा सेल्स आहेत, बीटा सेल्स आहेत, गॅमा सेल्स आहेत, बरेच आहेत, आणि मग बाकी जर का सगळे व्यवस्थित काम करतायत तर तोच एक काम का नाही करत, मग इन्सुलिनच का कमी होतं, बाकी हॉर्मोन्स का नाही कमी होत, म्हणजे ॲज अ एंडोक्रायनॉलॉजिस्ट त्यांना हे पडलेले प्रश्न होते. मग त्यांनी एकोणीसशे पासष्ट पासून त्याच्यावर त्यांचा रिसर्च चालू होता आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मात्र त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यांनी काय केलं की अनेक जे काही डायबेटिक पेशंट होते त्या सगळ्यांचं त्यांनी सिरम इन्सुलिन चेक करायला सुरुवात केली. म्हणजे बऱ्याच जणांना माहित नाही की जसं आपण ब्लड शुगर चेक करतो तसं ब्लड इन्सुलिन सुद्धा आपल्याला काय करता येतं, चेक करता येतं. तर त्यांनी इन्सुलिन चेक करायला सुरुवात केली आणि त्यांना एकदम ड्रॅमॅटिक रिझल्ट असे मिळाले की जवळजवळ पंच्याण्णव टक्के पेशंट्समध्ये इन्सुलिनची कमी नव्हतीच. म्हणजे पंच्याण्णव टक्के पेशंटचं इन्सुलिन काय होतं, नॉर्मल होतं. म्हणजे आतापर्यंत समज काय होता की बाबा इन्सुलिनच्या कमीमुळे डायबिटीस होतो. मग आता एखाद्याचं इन्सुलिन चेक केलं म्हणजे डॉक्टर म्हणणार की बाबा तुम्हाला इन्सुलिनच्या कमीमुळे डायबिटीस आहे, तर एखाद्याने इन्सुलिन जाऊन चेक केलं आणि ते जर का नॉर्मल आहे तर तो म्हणणार माझं ते इन्सुलिन नॉर्मल आहे, तो मला कसं काय डायबिटीस झाला. म्हणजे टोटली हा शिफ्ट झाला की बाबा इन्सुलिनच्या कमीमुळे डायबिटीस होतो तो नाही, आणि आता इन्सुलिनच्या मग काय आलं की रेझिस्टन्समुळे डायबिटीस होतो. म्हणजे एक्स्ट्रा इन्सुलिन आहे, बरोबर की नाही, कारण आता प्रूव्हन झालं होतं, म्हणजे थेरॉटिकली प्रूव्हन झालं, प्रयोगाने प्रूव्हन झालं होतं की बाबा इन्सुलिन जास्ती आहे, अनेक पेशंट्समध्ये चेक केलं गेलं. मग आता हे जास्ती इन्सुलिन आहे तर मग काय की इन्सुलिन आहे पण ते काम करू शकत नाहीये. मग त्याला मग त्यांनी नाव दिलं इन्सुलिन रेझिस्टन्स, म्हणजे इन्सुलिन काम करत नाही. मग त्यावेळेला अशी एक थेरी आली की बाबा इन्सुलिन काय करतं, रक्तातली साखर शरीरात भरतं, बरोबर, म्हणजे किंवा सेल्समध्ये पोचवतं. तर मग कसं होतं की ह्या सेलच्या ज्या काही वॉल आहेत किंवा इन्सुलिनचे जे काही रिसेप्टर्स आहेत ते रिजिड झालेले असतात आणि त्याच्यामुळेच त्या सेलला भूक लागलेली असते, म्हणजे त्यांना अन्न पाहिजे असतं, त्यांना शुगर पाहिजे असते, परंतु ती सेल्समधून काय होत नाही किंवा त्या इन्सुलिनच्या रिसेप्टर्समधून काय होत नाही, आतमध्ये जाऊ शकत नाही. आणि मग ते सेल्स काय करतात, ब्रेनला सिग्नल पाठवतात की आम्हाला शुगर पाहिजे की आम्हाला न्यूट्रिशन पाहिजे, आणि मग शरीर काय करतं, नवीन नवीन शुगर काय करतात रक्तामध्ये रिलीज राहते आणि मग रक्तामध्ये साखर वाढत जाते आणि त्या कंडिशन is called diabetes. म्हणजे हे चालू राहिलं. पण त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली नील बर्नार्ड म्हणून एक शास्त्र म्हणजे होते, शास्त्रज्ञ होते, फिजिशियन होते, प्रेसिडेंट होते अमेरिकन कॉलेज ऑफ फिजिशियनचे, आणि त्यांनी असा शोध लावला की म्हणजे सेलच्या म्हणजे इंट्रासेल्युलर फॅट वाढतात. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, म्हणजे आतापर्यंत समज काय होता की एखादा माणूस उपाशी आहे पण त्याच्या तोंडाला पट्टी लावलेली आहे, त्याला भूक लागलेली आहे पण त्याला खाता येत नाही, जेवण भरपूर आहे, त्याला भूक पण लागलेली आहे पण तोंडाला पट्टी लावल्यामुळे खाता येत नाही. पण आता इंट्रासेल्युलर फॅट जास्ती आहे म्हणजे याचा अर्थ काय होतो की सेलचं पोट भरलेलं आहे ऑलरेडी आणि आता नवीन तुम्ही काही दिलं तर तो काही अजिबात घेणार नाही. म्हणजे असं म्हणतो ना, एखाद्या भरलेल्या पोटा म्हणजे तुम्ही जेवण पूर्ण केलेलं आहे आणि तुम्हाला मी परत जेवायला सांगितलं तर तुम्ही काय करणार, रेजिस्ट करणार. म्हणजे परत तिथे शिफ्ट काय झाला की आपण काय म्हणत होतो की बाबा सेल्सला गरज आहे आणि तसं काही नाही आहे, उलट सेल्समध्ये ऑलरेडी जास्ती काय आहे, फॅट्स ऑलरेडी आहेत किंवा सेल्समध्ये ऑलरेडी त्यांची एनर्जी आहे आणि त्याच्यामुळे त्यांना नवीन एनर्जीची गरज नाही म्हणून ते ऍक्सेप्ट करायला तयार नाही आहेत. आणि मग ते त्यांनी म्हणजे त्याच्यावर म्हणजे संशोधन करून सिद्ध केलं आणि मग त्याच्यावर त्यांनी प्रयोग काय केले की मग कार्बोहायड्रेटनी जर का शुगर जाते ना, मग त्यांनी प्लांट बेस्ड डाएट आणलं. मग प्लांट बेस्ड डाएटमध्ये कसं आहे की तुम्ही जर का व्हेजिटेबल्स दिले त्यांना, व्हेजिटेबल ज्युसेस दिले, व्हेजिटेबल सॅलड दिलं किंवा काही जर का दिवस तुम्ही त्यांना म्हणजे कार्बोहायड्रेट दिलेच नाही, टोटली जर का व्हेजिटेबलवर त्यांना मेंटेन केलं तर मग काय होणार आहे की जर का त्यांना व्हेजिटेबलवरच ठेवलं तर त्यांना काय होणार आहे म्हणजे रोजच्या जे काही वर्किंगसाठी आपल्याला लागणारी शुगर आहे ती येणार कुठून त्यांना. मग ते काय होणार आहे की तुमच्या शरीरामध्ये जी काही स्टोरेज शुगर आहे ती वापरली जायची, मग तुमच्या सेल्समध्ये असलेली इंट्रासेल्युलर शुगर जर का वापरली गेली तर मग सेल परत काय होणार आहेत, नवीन शुगर घेण्यासाठी किंवा नवीन फॅट्स घेण्यासाठी रेडी होणार आहेत. आणि मग त्याच्यातून काय व्हायचं, त्यांचा डायबिटीस रिव्हर्स व्हायचा. म्हणजे इव्हन आता जे काही डायबिटीस रिव्हर्सल जे काही सगळे शेड्यूल चाललेले आहेत हे पूर्णपणे ह्या बेसिसवर चाललेले आहेत. त्यामुळे मग सगळे म्हणतात की म्हणजे सगळे म्हणतात भाज्या खा, सूप प्या, बरोबर ना, म्हणजे व्हेजिटेबल्स खा, सॅलड खा, हे सगळं चाललेलं असतं, बरोबर आहे ना. म्हणजे एकूण जर का आपण बघायला गेलं तर म्हणजे हे सगळं जे काही सायन्स आहे हे इन्सुलिनच्या भोवती फिरत चाललेलं आहे. म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे पहिल्यांदा असं वाटत होतं इन्सुलिनच्या कमीमुळे डायबिटीज झालेला आहे, नंतर वाटत होतं इन्सुलिनच्या रेझिस्टन्समुळे डायबिटीज झालेला आहे. म्हणजे एकूण जर का हा प्रवास बघितला म्हणजे अठराशे पर्यंत मी तुम्हाला सांगितलं सतराशे नव्याण्णव पर्यंत काही नव्हतंच, बरोबर ना. मग नंतर अठराशे नंतर थोडंसं काहीतरी म्हणजे डेव्हलपमेंट चालू झाल्या, मग त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटची डेव्हलपमेंट झाली. नंतर मग असं लक्षात आलं की इन्सुलिनमुळे बाबा डायबिटीस होतो. म्हणजे एकोणीसशे नऊ दहा सालापासून म्हणजे या किंवा म्हणजे साधारण एकोणीसशेच्या स्टार्टिंगपासून जरी आपण म्हणलं तरी या गोष्टी म्हणजे होत्या की बाबा इन्सुलिनमुळे डायबिटीस होतो, इन्सुलिनमुळे डायबिटीस होतो. मग नंतर त्याच्यावर संशोधन झालं, एकोणीसशे एटी नाईन साली डिक्लेअर झालं की इन्सुलिन रेझिस्टन्समुळे किंवा कमीमुळे होत नाही तर इन्सुलिन रेझिस्टन्समुळे, म्हणजे टोटली शिफ्ट झाला टोटली, बरोबर की नाही, म्हणजे समजच पूर्णपणे चेंज होऊन गेला, बरोबर. पण मग आता गोळ्या मात्र त्याच चालू होत्या, बरोबर की नाही. म्हणजे आता खरं असं याच्यात बदल झाल्या म्हटल्यानंतर मेडिसिनमध्ये काहीतरी बदल व्हायला पाहिजे होता, पण तसं काही नवीन काही मिळालं नाही. आणि त्याच्यामुळे बाबा चला ह्यांनी सध्या कंट्रोल होते, बरोबर ना. म्हणजे हा ड्रग ऑफ चॉईस नाही, मजबुरी म्हणून बाबा आता त्याच्याशिवाय काही पर्याय नाहीये म्हणून चालू राहिलं. खरंच एक इन्सुलिन रेझिस्टन्समुळे डायबिटीस होत असेल तर इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करणारे काहीतरी करायला पाहिजे होतं. तर ते काय झालं, नील बर्नांनी त्याच्यावर संशोधन केलं आणि त्यांनी मग काय केलं की बाबा कार्बोहायड्रेटमुळे शुगर जाणार आहे, त्याचं फॅट्समध्ये रूपांतर होणार आहे, तर कार्बोहायड्रेट कमी करा आणि प्लांट बेस्ड डाएट द्या. मग आता जर का तुम्ही सगळ्या गोष्टी जर का बघितल्या तुम्ही म्हणजे किंवा कुठलेही जर का डायबिटीस रिव्हर्सलचे जर का तुम्ही प्रोग्राम्स बघितले, त्यांचं जर का डाएट शेड्यूल बघितलं तर त्याच्यामध्ये त्यांचं म्हणजे लो कार्ब डाएट, बरोबर ना, किंवा नो कार्ब डाएट, म्हणजे इव्हन म्हणजे एक्स्ट्रीम लेवलला गेलं की डायरेक्टली नो कार्ब डाएट, म्हणजे एखाद्याला वजन कमी करायचं असेल तर मग काय करा की काही खाऊच नका. मग आता इथे तुम्हाला म्हणजे काय म्हणतो की आयुर्वेदाचा रोल लक्षात येतो. म्हणजे मॉडर्नमध्ये एक साधारण दोनशे वर्षामध्ये बदल झालेले आहेत काय काय म्हणजे संशोधनामध्ये अठराशे पासून सुरुवात झाली, हळूहळू बदल होत गेलेत, म्हणजे डायरेक्टली उलट सुलट शिफ्ट झालेले आहेत. पण आयुर्वेदाचे सिद्धांत मात्र त्यावेळेला पाच हजार वर्षापूर्वी जे सांगून ठेवलेले आहेत तेच आज पण काय होतात, लागू पडतात. तर मग आयुर्वेदाचं म्हणणं काय आहे ह्याच्यामध्ये, तर जे काही शरीरामध्ये म्हणजे साखरेचा वापर होत नाही याच्यासाठी इन्सुलिनचा काहीही संबंध नाहीये, तर तुमच्या शरीरातलं जे काही वातावरण बिघडलेलं आहे, बरोबर ना, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये योग्य वातावरण नाहीये आणि त्याच्यामुळे शरीर शुगर ऍक्सेप्ट करू शकत नाही. मग त्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये शुगर जर का ऍक्सेप्ट होत नसेल तर त्याच्यासाठी मग आयुर्वेदामध्ये वीस कारणं दिलेली आहेत, मग तेही प्रकृतीनुसार कारणं दिलेली आहेत. म्हणजे सध्याचा जर का तुम्ही डायबिटीसची प्रायमरी लेवलची जर का डेफिनेशन बघितली तर डायबिटीस कोणाला होतो बाबा, तर जाड माणसांना होतो, बरोबर की नाही, जी आळशी माणसं आहेत त्यांना होतो, किंवा ज्यांची सिडेंटरी लाईफस्टाईल आहे त्यांना होतो, व्यायामाचा ज्यांच्याकडे अभाव आहे त्यांना होतो. पण आजकाल जर का तुम्ही बघितलं तर अनेक असे आहेत की स्पोर्ट्समन्स आहेत, म्हणजे जे एकवीस एकवीस किलोमीटर रनिंग करून येतात आणि इन्सुलिन घेतात, बरोबर ना, रेग्युलर एक्सरसाइज करणारे जे म्हणजे डायबिटीसची औषधं घेत असतात, किंवा एखादा माणूस एकदम कडक्या असतो, बरोबर की नाही, याला का डायबिटीस झाला बाबा असं वाटण्यासारखी परिस्थिती असते.
रेग्युलर एक्सरसाइज करणारे पण आहेत,
म्हणजे मॉडर्नचे जे काही डेफिनेशन्समध्ये तो कुठेच काही होत नाही, बसत नाही. मग इथे आयुर्वेदाचे डेफिनेशन्स की आयुर्वेदाचं जे काही ज्ञान आहे ते इथे म्हणजे लागू होतं की बाबा वातज प्रमेह आहे, म्हणजे जे कडके लोक आहेत त्यांनाही डायबिटीस होतो, त्यानंतर जे काही म्हणजे म्हणतो पित्तज आहेत, म्हणजे जे क्षत्रिय प्रवृत्तीचे लोक आपण म्हणू किंवा जे स्पोर्ट्समन टाईपचे लोक ज्यांना व्यायामाची आवड आहे, बरोबर की नाही, असे लोक सुद्धा डायबेटिक आहेत आणि जे जाड आहेत ते सुद्धा डायबेटिक आहे. मग तुम्ही सर्व घोडे बारा टक्के करून नाही होत. मग तुम्ही जर का हे plant based diet plant based diet जर का तुम्ही म्हणलं तर ते प्लांट बेस्ड डाएट काही तिथे सूट होणार नाहीये, बरोबर की नाही.
सूट होणार नाही.
तर त्यावेळेला एलन रश नावाचे एक म्हणजे लेडी होत्या, त्यांनी मात्र त्याला विरोध केला होता. ते काय म्हणले की टाईप वन डायबिटीज असेल किंवा म्हणजे काही म्हणजे वेगळ्या प्रकारचे जे काही डायबिटीज असेल त्याच्यामध्येही काम करणार नाही, ठराविक कॅटेगरीमध्ये मात्र याचा तुम्हाला यूज होऊ शकेल, याचा त्यांनी तेव्हाही विरोध केला होता. आणि त्याच्यानंतर पण लक्षात आलं, म्हणजे प्रॅक्टिकली पण लक्षात आलं की बाबा जे जाड माणसं आहेत त्यांना फायदा होतो, परंतु जे वीक माणसं आहेत, बरोबर ना, त्यांना मात्र त्याचा किंवा म्हणजे जे पित्त प्रकृतीचे आहेत किंवा वात प्रकृतीचे आहेत त्यांना मात्र त्याच्यातून काही फायदा होताना दिसत नाहीये.
Diet, protein diet, veg diet, carb diet, म्हणजे मधुमेह अर्थातच डायबिटीस हे सगळं त्या भोवती फिरताना दिसतं आपल्याला.
तर बेसिकली एक लक्षात घ्या तुम्ही की ठीक आहे, म्हणजे कार्बोहायड्रेट खाल्ल्यानंतर तुम्हाला शुगर येणार आहे, प्रोटीन्स खाल्ल्यानंतर तुम्हाला म्हणजे काय म्हणतो की एक म्हणजे त्याच्यामध्ये साधारण एक चाळीस टक्के कार्ब्स असतात, त्यामुळे चाळीस टक्के शुगर येणार आहे. आणि तुम्ही जर का व्हेज बेस्ड डाएट बघितलं तर त्यात झिरो झिरो शुगर आहे, म्हणजे व्हेजिटेबल्स असतील किंवा काही असतील त्यामध्ये झिरो शुगर आहे. हां, फॅट्स आहे त्याच्यामध्ये पण शुगर नाही आहे. पण एक लक्षात घेणं गरजेचं आहे की म्हणजे पूर्वी जर का असं म्हणत होते की लो कॅलरी डाएट, बरोबर की नाही? मग लो कॅलरी डाएट ज्या वेळेला म्हणत होते त्यावेळेला पहिल्यांदा काय म्हणत होते की कॅलरी कशा कॅल्क्युलेशन करतात, तर कार्बोहायड्रेट झाले एक ग्रॅम कार्बोहायड्रेट म्हणजे एक कॅलरी, त्यानंतर एक ग्रॅम प्रोटीन म्हणजे चार कॅलरीज आणि एक ग्रॅम फॅट्स म्हणजे अकरा कॅलरीज, बरोबर आहे. मग त्याच्यामुळे जर का तुम्हाला लो कॅलरी जर का डाएट खायचं असेल, बरोबर की नाही, म्हणजे कॅलरी जर का तुम्हाला रेस्ट्रिक्टेड करायचे असतील तर तुम्ही जास्ती कार्ब खाणं जास्ती चांगलं, कारण तुम्ही चारशे ग्रॅम जर का कार्ब खाल्ले किंवा शंभर ग्रॅम तुम्ही जर का काही कार्ब खाल्ले तर तुम्हाला शंभरच कॅलरी होणार आहेत. शंभर ग्रॅम प्रोटीन खाल्ले तर चारशे कॅलरी होणार आहेत आणि म्हणजे शंभर ग्रॅम जर का तुम्ही फॅट्स खाल्ले तर अकराशे कॅलरीज होणार आहेत. म्हणजे तुम्ही नुसते दोनशे <laughs> जर का म्हणजे ग्रॅम जर का तुम्ही फॅट्स खाल्ले तर बावीसशे कॅलरी जातात. तुम्ही तर म्हणतात की म्हणजे साधारण एक अठराशे ते म्हणजे सोळाशे ते अठराशे कॅलरीमध्ये डाएट रेस्ट्रिक्ट करा. मग खरं असं म्हणजे तुम्ही म्हणतो ना की चार किलो जर म्हणजे चारशे ग्रॅम जरी खाल्लं तरी तुमचं पोट भरून जाणार, मग चारशेच कॅलरी जाणार, मग वेट कमी होते का? प्रॅक्टिकली ते काही होताना दिसत नाहीये. म्हणजे लो कॅलरी डाएट म्हणण्यापेक्षा सुद्धा आपण आता लो कार्ब डाएट हे वेट कमी करण्यासाठी कामाचं आहे हे नंतर लक्षात यायला लागलं. म्हणजे एकूणच जे काही पॅराडाईम आहेत, बरोबर ना, ते नेहमीच काय होत आहेत, शिफ्ट होत आहेत. म्हणजे कुठलंच सायन्स अजून परफेक्ट प्रूव्हन नाहीये, बरोबर ना. मग त्याच्यामध्ये परत म्हणजे व्हेज बेस्ड डाएट. मग आता व्हेज बेस्ड डाएटमध्ये होतं कसं की म्हणजे माणसाची जी काही पचनशक्ती आहे ती काही त्याच्यासाठी बनलेली नाहीये. आपण काही म्हणजे काही गाय म्हैस नाही आहेत, बरोबर ना, की आपण बाबा कच्चं खाल्लं. आणि आपण बघितलेले आहेत की अनेक म्हणजे काही जे काही म्हणजे व्हेज बेस्ड डाएट ऍक्टिव्हेट करणारे म्हणजे काही कमी वयामध्ये त्यांचे मृत्यू झालेले आहेत, कॉम्प्लिकेशन झाले. पण आम्ही आता बघताना बघतो की म्हणजे प्रायमरी लेवलला एखादा जाड माणूस असेल त्याला ते व्हेज बेस्ड डाएट घेतल्यानंतर वेट कमी होतं, चांगलं वाटतं त्याला, छान वाटतं, बरोबर ना. पण नंतर नंतर मात्र तो बिलो वेट जायला लागतो. म्हणजे ओव्हरऑल जर का त्याचा आपण बी एम आय बघितलं तर त्याची हाईट समजा एकशे पंच्याहत्तर असेल तर पंच्याहत्तर साधारण त्याचं म्हणजे वेट असायला पाहिजे. तर साधारण ते म्हणजे म्हणजे पहिल्यांदा पंच्याऐंशीचं पंच्याहत्तर पर्यंत येऊसवर छान वाटतं, पण पंच्याहत्तरचं ते आणखीन खाली जायला लागलं तर मात्र मात्र प्रॉब्लेमॅटिक त्याला निर्माण व्हायला लागतात.
वीकनेस.
त्याच्यानंतर जर का तुम्ही पित्तज प्रकृतीचे जर का बघितले तर ते एकदम परफेक्टली त्यांच्या याला तुमच्या बी एम आयला मॅच असतात आणि त्यांनी जर का व्हेज बेस्ड डाएट खायला सुरुवात केली तर त्यांचं वजन कमी व्हायला लागतं. इव्हन ते जे काही स्पोर्ट्स करत होतात त्याच्यामध्ये त्यांचे मस्क्युलर ताकद राहत नाही त्यांना, मसल्स वीक वाटायला लागतात, बरोबर आहे ना.
वीक वाटायला लागतात.
आणि वातज प्रकृतीच्या माणसांमध्ये तर जर का त्यांनी व्हेज बेस्ड डाएट घेतलं तर ते इन्सुलिनवर शिफ्ट होताना आम्ही बघितलेले आहेत. कारण कसं असतं की त्यांच्या शरीरामध्ये शुगर वापरण्यासाठी जे काही थोडेफार मसल होतात तो मसल लॉस होऊन जातो आणि मग त्यांच्या शरीरामध्ये शुगर वापरण्याची कॅपॅसिटीच राहत नाही आणि त्याच्यामुळे मग त्यांना तुम्ही कुठलीही गोळी द्या, त्यांच्या काही शुगर कंट्रोल होत नाही आणि मग तो इन्सुलिनवर शिफ्ट होतो. आणि मग बऱ्याच जणांमध्ये आम्ही बघितले की इन्सुलिन घेऊन सुद्धा त्यांना काही आराम होत नाही, म्हणजे शुगर कंट्रोल राहत नाही आणि मग तो आमच्याकडे येतो. तर मग आयुर्वेदामध्ये कसं सांगितलंय की असा जर का माणूस असेल, बरोबर ना, तर त्याला तर्पण द्यावं, म्हणजे उलट त्याला काय करावं, वजन वाढण्याचं औषध दिलं गेलं पाहिजे, बरोबर की नाही. म्हणजे इव्हन जर का मधुररस दिला तर म्हणजे वात कमी होतो शरीरातला. तर त्यामुळे अशा माणसांमध्ये आम्ही बघितलेलं आहे की अशा पेशंट्समध्ये आम्ही बघितलेलं आहे की त्यांना आम्ही गोड खायला दिलं, म्हणजे पुरणपोळी खायला दिली आणि त्याची शुगर कमी झालेली आहे. म्हणजे असेही मिरॅकल्स आम्ही त्याच्यामध्ये बघितलेले आहेत. तर त्याच्यामुळे म्हणजे जर का एकूण जर का या डाएट सिस्टीममध्ये किंवा याच्यामध्ये सर्व जर का आपण बघितलं तर होतं असं की म्हणजे एक आता मर्सिडीज असते, त्याच्या चाकाचं एक जो काही वरचा जो कव्हर असतं ते चोरीला जातं. माझा तो म्हणतो बाबा म्हणजे काय आपण शोरूममध्ये गेलो तर चारही बदलावे लागणार आहेत, सिंगल तर काही मिळत नाही. मग तो चोर बाजारामध्ये जातो किंवा जुन्या बाजारात जातो आणि तिथे काय करतो, तो बदलून घेतो, तर त्याला ते कव्हर बदलून देतात आणि नंतर तो घरी येऊन बघतो तर त्याच्या दुसऱ्या चाकाचं कव्हर काय झालेलं असतं, काढलेलं असतं, बरोबर ना. म्हणजे ओव्हरऑल आत्ताची जी काही सिस्टीम आहे त्याच्यामध्ये होतं असं की तुम्हाला व्हेज बेस्ड डाएट घेतल्यानंतर म्हणजे जाड माणूस असेल त्याची प्रायमरी लेवलला शुगर कमी होताना त्याची दिसते, परंतु आपली पचन संस्था ही काही म्हणजे कच्चं खाण्यासाठी निर्माण झालेली नाही आहे. तुम्ही त्याचा अतिरेक जर का केला तर आम्ही बघतो त्यांच्यामध्ये कॉन्स्टिपेशन सारखे प्रॉब्लेम क्रिएट होतात, त्यानंतर नंतर त्यांना कंटिन्युअस जुलाब व्हायला लागतात, I B S सारखे प्रॉब्लेम क्रिएट होतात, म्हणजे त्यांची पचन संस्था पूर्णपणे काय होते बऱ्याच वेळेला बिघडून जाते. कधी कधी म्हणजे त्यांचं बिलो वेट जायला सुरुवात होते, त्याच्यातून मसल लॉस वगैरे होतो, त्यातून नवीन कॉम्प्लिकेशन्स व्हायला लागतात. म्हणजे शुगर कमी करणं हा उद्देश आहे का health मॅनेज करणं हा उद्देश आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा इथे विचार करण्याचा भाग आहे. आणि त्याच्यामुळे कसं माहिती आहे ना की हा व्हेज बेस्ड डाएट जे आहे प्रायमरी लेवलला डेफिनेटली म्हणजे जाड असेल किंवा म्हणजे आयुर्वेदानुसार जर का कफज प्रकृतीचा असेल तर त्याला फायदा होतो, नाही असं नाही, परंतु तुम्ही जर का तो कंटिन्युअस केला लॉंग टर्म मध्ये तर मात्र नुकसान होण्याची शक्यता जास्ती असते. मग अशा वेळेला परत जे काही ayurvedic कन्सेप्ट आहेत, म्हणून मी तुम्हाला म्हणलं की म्हणजे म्हणतो ना की आता जे काही सध्या जे काही संशोधन आहेत हे अजून काही फायनल लेवलला आलेले नाही आहेत, बरोबर.
आले नाही.
म्हणजे त्याच्यामध्ये अनेक बरेच अजून शिफ्ट होण्याचे चान्सेस आहेत. आणि तुम्ही जसं म्हणलं की कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन्सवर सगळं काही म्हणजे हे आहे, म्हणजे तुम्ही काय खाता याच्यावर म्हणजे सगळेजण काम करतायत, मग तुमची शुगर वाढते, मग कार्बोहायड्रेट कमी खा. पण आयुर्वेद त्याच्या उलटं काम करतो की आयुर्वेद त्याच्या विरोधात जाऊन काम करतो की तुम्हाला जर का साखर पचत नसेल तर ती का पचत नाहीये, शरीरामधलं वातावरण नक्की कुठे बिघडलेलं आहे, बरोबर की नाही. म्हणजे जर का साखर तुमचे सेल्स घेऊ शकत नसेल किंवा तुमचं मेटाबॉलिझम जर का बिघडले, म्हणजे म्हणताना तुम्ही सायंटिफिकली म्हणता it is a metabolic disorder, तर तुम्ही तुमचं मेटाबॉलिझम सुधरवा, साखर पचवण्याची तुमची ताकद वाढवा आणि तुम्ही गोड खा.
बरोबर की नाही? म्हणजे कसं आहे माहिती आहे का की तुम्हाला जो काही डायबिटीज झालेला आहे त्याच्या मागे इन्सुलिन रेझिस्टन्स हे जरी तुम्ही काही म्हणलं तरी सुद्धा हे इन्सुलिन काम करत नाहीये याच्यासाठी कारणीभूत म्हणजे एक कारण तुमच्या आता लक्षात आलंय की बाबा इंट्रासेल्युलर फॅट वाढतं आणि त्याच्यामुळे काय होतं की रेझिस्टन्स तयार होतो, बरोबर ना? मग आयुर्वेदामध्ये त्याला काय म्हणलेलं आहे की इंट्रासेल्युलरी कफ तुमचा वाढला, सेलच्या आतमध्ये कफ जमा झाला तर सेल्स काही घेणार नाहीत आणि म्हणून इन्सुलिन रेझिस्टन्स क्रिएट झालाय. तर आयुर्वेदामध्ये अशी अनेक कारणं सांगितलेली आहेत, बरोबर की नाही? म्हणजे वीस प्रकारची कारणं सांगितलेली आहेत. आणि मग ही जर का तुम्ही कारणं जर का नीट तपासून बघितली आणि त्या पद्धतीने जर का तुम्ही ट्रीटमेंट केली तर नक्कीच काय करता येतं. म्हणजे नुसतंच जर का म्हणजे म्हणतो ना की मला साखर पचत नाही म्हणून मी साखर ज्याच्यातून येईल ते कमी खायचं, हा सध्याच्या व्हेज बेस्ड डाएटचा एक बेसिक फंड आहे, बरोबर ना? तर त्याच्याऐवजी आयुर्वेद काय म्हणतं की तुम्हाला साखर कशी पचवता येईल, म्हणजे तुमच्या शरीरातलं ओव्हरऑल जे काही आहे, बरोबर ना? कारण शेवटी कार्बोहायड्रेट शिवाय तुम्ही जगूच शकणार नाही. कार्बोहायड्रेट म्हणजे तुम्हाला डायरेक्टली जे काय म्हणजे मी आता हालचाल करतोय, मी बोलतोय, ह्याच्यासाठी मला लागणारी एनर्जी आहे ती शुगर आहे, बरोबर की नाही? आणि मी जर का शुगरच खाल्ली नाही तर ह्या वर्किंग होणार नाही आणि मग ते फॅट्स मधून ते शुगरमध्ये कन्वर्ट होणार आणि त्याच्यानंतर मी ते यूज करणार, याला फार काळ लागणार आहे, होणारच नाहीये ते, बरोबर आहे की नाही? मग फॅट्स मधून ते शुगरमध्ये कन्वर्ट होत असताना मध्येच किटोन बॉडीज तयार होणार, मग जर का ते एक्सेस किटोन बॉडीज तयार झाल्या तर किटो ॲसिडोसिस कडे जाणार. म्हणजे ओव्हरऑल कॉम्प्लिकेशन्सच आपण क्रिएट करणार आहे याच्यामधून. म्हणजे एक लक्षात घ्या तुम्ही की शुगर मॅनेज करणं हा काही डायबिटीज मॅनेजमेंटचा उद्देश नाहीये, तर ओव्हरऑल health मॅनेज करणं हा डायबिटीज मॅनेजमेंटचा उद्देश आहे आणि तो जर का साध्य करायचा असेल तर आयुर्वेदाला पर्याय नाही.
नाही. व्यक्ती तितक्या प्रकृती आपण असं ऐकलेलं आहे, त्यामुळे आपल्या प्रकृतीला नेमकी कशाची गरज आहे हे आयुर्वेदाच्या मदतीने जर आपण जाणून घेतलं आणि त्याच्यावर योग्य उपचार केले तर आपण नक्कीच डायबेटिक मुक्त जीवन जगू शकतो. खूप छान माहिती दिली. आपले पुढेही असे एपिसोड सुरू राहतीलच याबद्दल काही शंका नाही. इथे आल्याबद्दल, तुमचा वेळ दिल्याबद्दल मी तुम्हाला thank you म्हणते. नमस्कार.
नमस्कार.